श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला अठ्ठावीसावा सर्ग वाचूया. राक्षसांनी भरलेल्या लंकेत मी रात्रीच प्रवेश केला आहे. इथं येऊन मी रावणाला पाहिलं आणि शोकग्रस्त अवस्थेतलं हे तुझं दर्शनही मला घडलं. सती देवी, हा सारा वृत्तांत सद्यंतपणानं मी तुला ऐकवला. देवी, मी दशरथ नंदन श्रीरामांचा दूत आहे. त्या दृष्टीनं माझ्याशी बोल. मी श्रीरामचंद्रांच्या कार्यसिद्धीसाठी हा सारा खटाटोप केला आहे आणि तुझ्या दर्शनाच्या इच्छेनं इथं येऊन पोहोचलो आहे. देवी, तू सुग्रीवाचा मंत्री तसंच वायुदेवाचा पुत्र या नात्यानं ध्यानात ठेव. देवी, सर्व शस्त्रधारीमध्ये श्रेष्ठ असलेले तुझे पतिदेव ककुत्स्थ कुलभूषण श्री रामचंद्र कुशल आहेत. वडील बंधूच्या सेवेत नित्य राहणारा शुभ लक्षण लक्ष्मण देखील आनंदात आहे. तो नेहमीच तुझ्या त्या पराक्रमी पतिदेवाचं हित साधण्याच्या कामात गुंतलेला असतो. मी सुग्रीवाच्या आज्ञेनं एकटाच इथं आलो आहे. माझ्या अंगी इच्छेला येईल ते रूप धारण करण्याची शक्ती वास करते. तुझा शोध घेण्याच्या इच्छेनं मी कुठल्याही प्रकारच्या मदतीशिवाय एकट्यानंच सर्वत्र संचार करून ही दक्षिण दिशा पादाक्रांत केली आहे. तुझ्या विनाशाच्या काळजीनं जे निरंतर शोक करीत आहेत त्या वानर सैनिकांना तुझी भेट झाली असं सांगून मी त्यांना संताप दूर करीन. ती माझ्यासाठी अत्यंत आनंदाची घटना असेल. देवी, माझं समुद्र लंघून इथपर्यंत ये येणं व्यर्थ ठरलं नाही. सर्वात प्रथम तुझं दर्शन घेण्याचं हे यश मलाच लाभलं आहे. ही माझ्या दृष्टीनं भाग्यवान घटना आहे. महापराक्रमी श्री रामचंद्र राक्षसराज रावणाला त्याच्या पुत्रांसह आणि बंधुबांधवांसह मारून लवकरच तुला येऊन भेटतील. विदेहनंदिनी, माल्यवान नावानं प्रसिद्ध असलेला एक पर्वतात उत्तम असा पर्वत आहे. तिथं केशरी नावाचा एक वानर निवास करीत होता. तो महाकपी केसरी माझा पिता होय. एके दिवशी तो तिथून गोकर्ण पर्वतावर गेला. त्यानं समुद्राच्या तीरावर असलेल्या त्या पवित्र गोकर्ण तीर्थक्षेत्री देवर्षींच्या आज्ञेनं शंभसादन नावाच्या दैत्याचा संहार केला. मैथिली, त्याच कपिराज केशरीच्या स्त्रीच्या गर्भातून वायुदेवाद्वारा माझा जन्म झाला आहे. मी लोकात आपल्याच कर्मामुळं हनुमान या नावानं विख्यात आहे. विदेहनंदिनी, तुला विश्वासात घेण्यासाठी म्हणून मी तुझ्या स्वामींच्या गुणांचं वर्णन केलं. देवी, रघुनाथ लवकरच तुला इथून घेऊन जातील ही गोष्ट निश्चितच आहे. अशा प्रकारे हनुमानाने यथार्थ भाषण केले. विश्वास बसावा अशा गोष्टी त्याने सीतेला सांगितल्या. ओळखीदाखल श्रीराम आणि लक्ष्मणांची शारीरिक चिन्हे आणि शोकदुर्बल झालेल्या सीतेला सांगून तिचा विश्वास संपादन केला. त्यावेळी तिला हनुमान श्रीरामांचा दूत आहे याची खात्री पटली. त्यावेळी जनकनंदिनी सीतेला अनुपम हर्ष वाटला. त्या महान हर्षामुळे ती वक्र पापण्या असलेल्या दोन्ही डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागली. त्यावेळी विशाललोचना सीतेचं मनोहर मुख राहूच्या ग्रहणातून मुक्त झालेल्या चंद्राप्रमाणे शोभिवंत दिसत होते. आरक्त शुभ्र आणि मोठमोठ्या डोळ्यात आनंद दाटला होता. आता हिला हनुमानाचा विश्वास पटला. हा कोणी भलताच मायावी राक्षस नसून वास्तवातला वानरच आहे हे तिच्या ध्यानी आले. त्यानंतर हनुमान पुन्हा प्रियदर्शना सीतेशी बोलू लागला. तो म्हणाला, मिथिलेश कुमारी, अशा प्रकारे तू जे काही प्रश्न विचारलेस त्या सर्वांची उत्तरं मी दिली. आता तू धीर धर. मी तुझी काया आणि मी तुझी काय आणि कशी सेवा करू ते मला सांग. तुला रुचेल ते करावयास मी तयार आहे. तुझी आज्ञा झाल्यास मी आता परत जाऊ इच्छितो. महर्षींच्या प्रेरणेनं कपिवर केसरीकडून युद्धात शवसादन नावाचा असुर मारला गेला. त्यावेळी मी वायुदेवाकडून जन्मग्रहण केला. मैथिली, त्यामुळे मीही त्या वायुदेवाप्रमाणेच प्रभावशाली असलेला वानर आहे. त्यानंतर महातेजस्वी पवनकुमार हनुमान सीतेला विश्वासात घेण्यासाठी पुन्हा विनयाने बोलू लागला. तो म्हणाला, महाभागे, मी परम बुद्धिमान भगवान श्रीरामांचा दूत वानर आहे. देवी, मजपाशी ही श्रीराम नामानं अंकित झालेली मुद्रिका आहे. ही हातात घेऊन पहा. तुझा विश्वास बसावा म्हणूनच मी ही घेऊन आलो आहे. महात्मा श्री रामचंद्रांनी स्वतः ही अंगठी माझ्या हातात दिली होती. देवी, तुझं प्रत कल्याण असो. आता तू धीर धरावास. तुला जे दुःखरूपी फल प्राप्त झालं आहे ते आता समाप्त होईल असं वाटतं. पतीचा हात सुशोभित करणारी ही मुद्रिका घेऊन सीता तिला लक्षपूर्वक पाहू लागली. त्यावेळी जणू प्रत्यक्ष पतिदेवाचीच पुन्हा प्राप्ती झाली आहे इतकी ती प्रसन्न झाली होती.
ताम्रवर्णी, शुभ्र आणि विशाल डोळ्यांनी युक्त असलेली जानकीचे मनोहर मुखकमल हर्षाने प्रफुल्लित झाले. जणू चंद्रमा राहूच्या ग्रहणातून मुक्त व्हावा तशी ती आनंदली. ती लज्जेने आरक्त झालेली वाला प्रियतमाचा संदेश पोहोचवल्यावर अत्यंत प्रसन्न झाली. तिच्या मनाला मोठा संतोष झाला. ती महाकपी हनुमानाचा आदर सत्कार करून त्याची प्रशंसा करू लागली. ती म्हणाली, वानरश्रेष्ठा, तू मोठा पराक्रमी, शक्तिशाली आणि बुद्धिमान आहेस, कारण तू एकट्यानंच ही राक्षसपुरी पादाक्रांत करून दाखविली आहेस. तुझ्या पराक्रमामुळं प्रशंसेला पात्र ठरला आहेस, कारण तू हा मकर आदी प्राण्यांनी भरलेला शंभर योजन विस्तार असलेला समुद्र लंघून आला आहेस. या महासागराला तू एखाद्या गायीच्या सुरा खुराएवढीच किंमत दिलीस आहे. खरोखरीच तू धन्य आहेस. वानर शिरोमणी, तू कुणी सर्वसाधारण वानर आहेस असं मला वाटत नाही, कारण तुझ्या मनात रावणासारख्या राक्षसाविषयी देखील भय नाही आणि यत्किंचितही संभ्रम नाही. कपिश्रेष्ठा, जर तुला आत्मज्ञानी भगवान श्रीरामांनी पाठविलं असेल तर मी तुझ्याशी संभाषण करण्याच्या दृष्टीनं तू निश्चितच योग्य आहेस. दुर्धर्ष वीर रामचंद्र माझ्यापाशी कुठलाही पुरुष पाठविताना विशेष काळजी घेतात. ज्याच्या पराक्रमाचं त्यांना ज्ञान नाही, तसंच ज्याच्या शील स्वभावाची त्यांनी पारख केलेली नाही, असा कुणीही पुरुष ते मजकडे पाठविणं शक्यच नाही. सत्यप्रतिज्ञ धर्मात्मा भगवान श्रीराम कुशल आहेत, तसंच सुमित्रेचा आनंद वाढविणारा महातेजस्वी लक्ष्मणही स्वस्थ आणि कुशल आहे हे ऐकून मला खूप आनंद झाला आहे. हा शुभसंवाद माझ्या दृष्टीनं सौभाग्यसूचक आहे. जर ककुत्स्थ कुलभूषण श्रीराम सुखरूप आहेत तर ते प्रलयकाली उजळ उसळलेल्या अग्निप्रमाणे क्रुद्ध होऊन समुद्रांनी घेरलेली ही सारी पृथ्वी दग्ध का करून टाकत नाहीत? ते दोघे भाऊ देवांनाही शासन करण्याची शक्ती बाळगतात, मग अजून गप्प का? अजूनही माझ्या दुःखांचा शेवट झाला नाही असं मला वाटू लागलं आहे. ते असो, मला हे सांग की पुरुषोत्तम श्रीरामचंद्रांच्या मनात एखादी व्यथा तर नाही ना? ते संताप तर करून घेत नाहीत ना? त्यांना पुढं जे काही करायचं आहे त्या दृष्टीनं ते तयारी करतात की नाही? त्यांना दैन्य आणि भीती तर वाटत नाही ना? काम करता करता ते मोहवश तर होत नाहीत ना? राजकुमार श्रीराम पुरुषार्थाला उचित कार्य करता आहेत ना? सांग हनुमाना, शत्रूंना संत्रस्त करणारे श्रीराम मित्रांविषयी मैत्रीभाव ठेवून साम आणि दामरूप दोन उपायांचाच अवलंब करतात ना?
तसंच शत्रूविषयी त्यांना जिंकण्याची इच्छा बाळगून दान, भेद आणि दंड या तीन उपायांचाच आश्रय ते घेतात ना? श्रीराम स्वतः प्रयत्नपूर्वक मित्रसंग्रह करतात का? त्यांचे शत्रूही शरणार्थी होऊन आपल्या रक्षणासाठी त्यांच्याकडे येतात ना? त्यांनी मित्रांवर उपकार करून त्यांना स्वकल्याणात भागीदार करून घेतलं आहे ना? का ते कधी आपल्या मित्रांद्वारे पुरस्कृत होतात अशीही वेळ येते. राजकुमार श्रीराम कधी कधी देवांचाही कृपाप्रसाद मिळविण्याची इच्छा करतात, त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करतात. असं कधी घडत असल्यास मला सांग. हनुमाना, का ते पुरुषार्थ आणि दैव दोन्हींचाही आश्रय घेतात? दुर्भाग्यवश होऊन मी त्यांच्यापासून दूर आलेली आहे. या कारणामुळे श्री रघुनाथांचं मजवरचं प्रेम आटलं तर नाही ना? मला ते या संकटातून कधीतरी सोडवतील हे खरं आहे ना? ते सदैव सुख भोगण्याचा भोगण्यासच योग्य आहेत, दुःख कदापि भोगण्यास योग्य नाहीत. परंतु या दिवसात दुःखावर दुःख कोसळल्यामुळे श्रीराम खिन्न आणि शिथिलवत तर झालेले नाहीत ना? त्यांना माता कौसल्या, सुमित्रा तसंच भरताची ख्याली खुशाली व्यवस्थितपणे कळत राहते ना? सन्माननीय राघव माझ्यामुळं होणाऱ्या शोकानं अतिसंतप्त झाले आहेत काय? माझ्यावरून त्यांचं मन उडालं तर नाही ना? श्रीराम माझा संकटातून उद्धार करणार आहेत ना? बंधुवत्सल असलेला भरत माझ्या सुटकेसाठी मंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ध्वज धारण केलेली भयंकर पराक्रमी असलेली अक्षौहिणी सेना पाठवील ना? श्रीमान वानरराज सुग्रीव देखील दात आणि नख हीच आयुध असलेल्या वीर वानरांना बरोबर घेऊन माझ्या सुटकेसाठी इथेपर्यंत येण्याची तसदी घेईल ना? सुमित्रेचा आनंद वाढविणारा शूरवीर लक्ष्मण अनेक अस्त्रांचा जाणकार आहे. इथं येऊन आपल्या बाणांच्या वर्षावानं तो राक्षसांचा संहार करील काय? श्री रघुनाथांकरवी युद्धात भयंकर शस्त्रास्त्रांनी रावण त्याच्या बंधुबांधवांसह मारला गेला आहे, असं दृश्य थोड्याच दिवसात मला दिसावं अशी माझी इच्छा आहे. सीतेचे वचन ऐकून भर भयंकर पराक्रमी पवनकुमार हनुमान मस्तकावर अंजली जोडून तिला उत्तरे देऊ लागला. तो म्हणाला, देवी कमलनयन भगवान श्रीरामांना तू लंकेत वास करून आहेस याचा पत्ताच नाही. म्हणूनच त्यांच्याप्रमाणे इंद्र दानवांकडून शचीला उचलून घेऊन गेला त्याप्रमाणे ते त्वरेनं तुला इथून घेऊन जात नाहीत. जेव्हा मी इथून परतून जाईन तेव्हा माझा वृत्तांत ऐकताच श्री रघुनाथ वानर आणि अस्वलांची विशाल सेना घेऊन लगेच इथून दिग्विजयाला निघतील. ककुत्स्थ कुलभूषण श्रीराम आपल्या बाणांच्या वर्षावानं अक्षोभ्य महासागराला देखील स्तब्ध करतील, त्यावर सेतू बांधतील आणि मग लंकापुरीत प्रवेश करून तिला राक्षसविरहित शांत शांत करून सोडतील.
त्यावेळी श्रीरामांच्या मार्गात मृत्यू, देव किंवा मोठमोठे राक्षस जरी विघ्न विघ्नरूपानं आडवे आले तरी ते त्या सर्वांचा देखील संहार करून टाकतील. आर्ये, तू दृष्टीनं दृष्टीस न पडल्यामुळे निर्माण झालेल्या शोकानं त्यांचं हृदय भरलेलं आहे. यामुळं श्रीराम सिंहानं संत्रस्त झालेल्या हत्तीप्रमाणे क्षणभर स्वस्थपणानं बसत नाहीत. त्यांना चैन कसं ते पडत नाही. देवी, मंदारादी पर्वत आमची निवासस्थानं आहेत आणि फलमूल हेच आमचं भोजन आहे. तेव्हा मी मंदराचल, मलय, विंध्य, मेरू तसंच दुर्धर पर्वतांची आणि आमच्या जीवितानं साधन असलेल्या फलमुलांची शपथ घेऊन सांगतो की तू लवकरच श्रीरामांचं नुसत्याच उगवलेल्या पूर्णचंद्राप्रमाणे असलेलं ते मनोहर मुख पाहशील. सुंदर नेत्रांनी, बिंबदलासारख्या लाल लाल ओठांनी आणि सुंदर कुंडलांनी अलंकृत झालेलं ते मुख तुझं चित्त आकर्षून घेईल. विदेहनंदिनी, ऐरावताच्या पाठीवर बसलेल्या देवराज इंद्राप्रमाणे प्र प्रस्रवणगिरी शिखरावर विराजमान झालेल्या श्रीरामांचं तुला दर्शन घडेल. कुणीही रघुवंशी मांसभक्षण करत नाही आणि मद्याचंही सेवन करीत नाही. श्रीरामही याला अपवाद नाही. ते सदैव चार समयांना उपवास करून पाचव्या समयी शास्त्राला संमत असं जंगली फलमुलांचं आणि आपोआप येणारं भात आदींचं भोजन करतात. श्री रघुनाथांचं चित्त सदैव तुझ्या ठाई लागून राहिलेलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या शरी शरीरावर चढलेल्या डासा डासाचिलटांची, किड्यांची आणि सापांची देखील शुद्ध नसते. श्रीराम तुझ्या प्रेमानं अंकित झालेले असल्यामुळे सदैव तुझंच ध्यान करीत असतात आणि निरंतर तुझ्याच विरहशोकात बुडालेले असतात. तू सोडून इतर कोणतीही गोष्ट त्यांना सुचत नाही. नरश्रेष्ठ श्रीरामांना सदैव तुझी चिंता वाटत राहते. त्यामुळे त्यांना झोप ला म्हणून कसली ती लागतच नाही. जर कधी चुकून डोळा लागलाच तर ते सीता सीता असं मधुर वाणीनं उच्चारण करीत लगेचच जागे होतात. कुठलंही फळ, फूल अथवा स्त्रियांचं मन मोहविणारी कुठलीही वस्तू जेव्हा त्यांना दिसते तेव्हा दीर्घश्वास घेऊन वारंवार हा प्रिये, हा प्रिये म्हणत ते तुला हाक मारू लागतात. देवी, राजकुमार श्रीराम तुझ्यासाठी सदैव दुःखी कष्टी असतात. सीता सीता म्हणत तुझाच जप करीत राहतात. तसंच उत्तम व्रताचं पालन करून ते तुझ्याच पुनर्प्राप्तीसाठी प्रयत्नास लागलेले आहेत. श्रीरामचंद्रांची सद्यंत हकीकत ऐकून सीतेचा शोक तात्पुरता दूर झाला. मात्र श्रीरामांच्या शोकाविषयी ऐकून ती पुन्हा त्यांच्याप्रमाणेच शोकमग्न झाली. त्यावेळी विदेहनंदिनी सीता शरद ऋतू आल्यावर ज्याप्रमाणे रात्र मेघमालांनी अंधरलेली आणि त्याचवेळी चंद्रप्रकाशाने उजळलेली अशी असते, तशी एकाच वेळी हर्ष आणि शोक दोन्हींनी ती युक्त झाली होती. इथे अठ्ठावीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकोणतीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.